cervical cancer हा स्त्रियांना होणारा सगळ्यात कॉमन कॅन्सर आहे भारतामध्ये. प्रत्येक आठव्या मिनिटाला एका स्त्रीचा मृत्यू होत आहे सर्व्हायकल कॅन्सरमुळे. त्याचे मुख्य कारण आहे H P V viral infection. यापासून आपला बचाव कसा होईल? तर H P V vaccination आज अवेलेबल झालेला आहे. ही लस सर्व्हायवॅक किंवा गार्डासिल या प्रकारांमध्ये अवेलेबल आहे. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि लग्नाआधी किंवा संबंध राहायच्या आधी ती लस घेतली तर एटी टू नाईंटी पर्सेंट तुम्हाला प्रोटेक्शन मिळतं सर्व्हायकल कॅन्सरपासून, तसेच इतर काही कॅन्सरपासून सुद्धा तुम्हाला ते मिळतं. आणि वयाच्या नवव्या वर्षापासून तर पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत मुलांना आणि मुलींना, स्त्रियांना आणि पुरुषांना ही लस घेता येते. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. चला तर मग ताई, माई, आक्का, H P V vaccine चा विचार करा पक्का आणि सर्व्हायकल कॅन्सरला द्या धक्का.